कोकणात गणेश उत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी, कोकणवासियांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि एक आनंदाची बातमी आहे. तर कोकणात गणेश उत्सवासाठी 202 गाड्यांचा अतिरिक्त गाड्या सोडण्यात येणार आहेत. तर या गाड्या कुठून सुटणार आहेत आणि कशा सुटणार आहेत हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर गणेश उत्सवासाठी मुंबईतील चाकरमनी मोठ्या प्रमाणात आपल्या गावी म्हणजे कोकणात जात असतात आणि या कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची गर्दी पाहता ट्रेनमध्ये खूप गर्दी होते आणि ती गर्दी लक्षात घेता, ती परिस्थिती लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने म्हणजेच कोकण रेल्वेने मुंबईतून कोकणाला जाण्यासाठी 202 गाड्यांच्या अतिरिक्त गाड्या या सोडण्यात येणार आहेत. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दरम्यान 202 विशेष गाड्या चालवण्याचा मध्य रेल्वेच्या निर्णयाला भारतीय रेल्वेने हिरवा कंदील दिलेला आहे. तर सर्वात प्रथम स्पेशल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या होणार आहेत. दररोज रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी ही सुटणार आहे. त्याच दिवशी ती 2 वाजून 20 मिनिटांनी सावंतवाडी येथे पोहोचेल. त्यानंतर 01152 स्पेशल सावंतवाडीवरून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या होणार आहेत. दररोज 3 वाजून 10 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजून 35 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. त्यानंतर ही थांबणार कुठे कुठे आहे तर Dadar, Thane, Panvel, Roha, Mangaon, Veer, Khed, Chiplun, Sawantwadi, Aravali road, Sangameshwar road, Ratnagiri, Adivali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli, Sindhudurg आणि कुडाळ. त्यानंतर दुसरी CSMT Ratnagiri daily special आहे, तिच्या 36 फेऱ्या होणार आहेत. 01153 ही स्पेशल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणार आहे. 1/9/2024 ते 18/9/2024 एकूण फेऱ्या 18 आहेत. दररोज सकाळी 11:30 वाजता सुटेल आणि त्या दिवशी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी रत्नागिरी इथे पोहोचेल. ही 01154 स्पेशल रत्नागिरीवरून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या होणार. दररोज पहाटे 4 वाजता सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. तर ही कुठे कुठे थांबणार आहे? दादर, ठाणे, पनवेल, रोहा, मानगाव, वीर, करंजाडी, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली रोड, संगमेश्वर रोड. तर या ट्रेनमध्ये 12 स्लीपर क्लास असणार आहेत, 4 जनरल, 2 3 टायर AC आणि 2 LR असे मिळून एकूण 20 डबे असणार आहेत. त्यानंतर LLT Kudal daily special 36 फेऱ्या होणार आहे तिच्या 01167. तर ही लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथून 1/9/2024 ते 18/9/2024 हिच्या 18 फेऱ्या होणार आहेत. दररोज रात्री 1 वाजता ही सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता कुडाळ येथे पोहोचेल. त्यानंतर 011 68 special कुडाळवरून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या दररोज दुपारी 12 वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजून 40 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. थांबे हिला आहे ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, अंजनी, चिपळूण, सावर्डा, आरवली road, Sangameshwar road, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी थांबेल. हिचे डबे असणार स्लीपर 12 क्लासेस, 4 जनरल, 2 3 टायर AC आणि 2 असे मिळून एकूण 20 डबे. त्यानंतर आहे 01167 स्पेशल LLT Mumbai येथून, म्हणजेच 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या होणार आहेत. दररोज सकाळी 8:30 वाजता म्हणजेच 8 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी रात्री 1 वाजता सावंतवाडी येथे 01172 स्पेशल सावंतवाडीहून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्यापर्यंत दररोज दररोज रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी LLT Mumbai येथे पोहोचेल. थांबणार कुठं तर ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली road, Sangameshwar road, Chiplun, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli आणि सिंधुदुर्ग. तर हिची रचना कशी आहे हिचे तर 12 स्लीपर क्लासेस, 4 जनरल, 2 3 टायर AC आणि 2 LLC असे मिळून एकूण 20 डबे असणार आहेत. त्यानंतर दिवा चिपळूण मेमू स्पेशल एकूण 36 फेऱ्या 01155 मेमू स्पेशल दिवा येथून सुटणार आहे. ही सुटणार आहे 1/9/2024 ते 18/9/2024. एकूण फेऱ्या होणार आहेत 18. दररोज सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी 2 वाजता चिपळूण येथे पोहोचेल. त्यानंतर आहे मेमू स्पेशल 0156 चिपळूणवरून 1/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या दररोज दुपारी 15 वाजून 30 मिनटं म्हणजे 3 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशीची रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी दिवा येथे पोहोचेल. ही कुठे कुठे थांबणार आहे तर दिवा, निळजे, तळोजा, कळंबोली, पनवेल, सोमटणे, रसायनी, आपटा, जिते, हमरापूर, पेन, कासू, नागोठणे, निडी, रोहा, कोलाड, इंदापूर, माणगाव, गारगाव, सापेवामणे, करंजाडी, विनेर, कळंबोली आणि खेड आणि अंजनी या ठिकाणी ही थांबणार आहे. त्यानंतर आहे LLT Kudal special. ही ट्रेन आहे 16 सेवा आहे, म्हणजे 16 सुटणार आहे तिच्या फेऱ्या. तरी 01185 लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई इथून सुटणार आहे. ही 2/9/2024 ते 18/9/2024 एकूण फेऱ्या 8 आहेत. ही सोमवार ते बुधवार आणि शनिवार रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी सकाळी 12 वाजून 30 मिनिटांनी कुडाळ येथे पोहोचेल. 011685 कुडाळवरून 2/9/2024 ते 18/9/2024 18 फेऱ्या होणार आहे. सोमवार, बुधवार आणि शनिवार संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 4 वाजून 50 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. ही थांबणार कुठे आहे? ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली road, Sangameshwar road, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli आणि सिंधुदुर्ग तर या ठिकाणी ही थांबणार आहे. तर हिची रचना कशी आहे? 12 स्लीपर क्लासेस, 4 जनरल, 2 3 टायर AC आणि 2 SLR असे मिळून एकूण 20 डबे आहेत. त्यानंतर आहे LTT Kudal special 6 फेऱ्या आहेत. ही 01165 लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईतून सुटणार आहे. 3/9/2024 ते 18/9/2024 3 फेऱ्यापर्यंत मंगळवारी रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी सकाळी 12:30 वाजता कुडाळ येथे पोहोचेल. 01166 स्पेशल कुडाळवरून 3/9/2024 ते 18/9/2024 3 फेऱ्यापर्यंत मंगळवारी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 4 वाजून 50 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. तर ही थांबणार कुठे आहे? Thane, Panvel, Roha, Mangaon, Veer, Khed, Chiplun, Savarda, Aravali road, Sangameshwar road, Ratnagiri, Adivali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi, Nandgaon road, Kankavli, Sindhudurg. हिची डब्यांची संख्या आहे 12 स्लीपर, 4 क्लासेस जनरल, 2 3 टायर AC आणि 2 SLR असे मिळून एकूण 20 डबे आहेत. तर अशा प्रकारे मुंबईतून कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ही रेल्वेकडून विशेष 202 फेऱ्या एक्स्ट्रा गाड्या सोडण्यात येणार आहेत असं रेल्वे प्रशासनानं कालच जाहीर केलं. त्याचं बुकिंगसुद्धा सुरू झालं आहे. तर तुम्हीसुद्धा कोकणात जाणार असाल गणेश उत्सवासाठी तर तुम्ही बुकिंग करून या गाड्यांचा लाभ घेऊ शकता. तर या रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.